मीडियावर व्हायरल होणाऱ्या रील्समध्येच दिसायची, पण आता तुम्हाला ती प्रत्यक्षात पाहता येणार आहे, अनुभवता येणार आहे. आणि जर खिसा रिकामा करण्याची तयारी असेल तर तुम्ही तिला दाराबाहेरही उभं करू शकता. आम्ही बोलतोय एलन मस्क यांच्या टेस्ला इलेक्ट्रिक कारबद्दल. टेस्लाने भारतातलं पहिलं पहिलं शोरूम मुंबईच्या BKC मध्ये सुरू केलंय. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते या शोरूमचं उद्घाटन झालंय. टेस्लाने भारतात मॉडेल वाय ही कार दोन व्हेरियंटमध्ये लॉन्च केली आहे. तर भारतामध्ये ज्या कारचं बुकिंग सुरू झालंय ती कार नेमकी आहे तरी कशी, बघूया.
सुरुवातीला टेस्लानं केवळ एकच मॉडेल भारतात उपलब्ध केलंय. मॉडेल वाय ही संपूर्ण इलेक्ट्रॉनिक SUV कारचं बुकिंग सुरू करण्यात आलंय. मॉडेल वाय या कारचे दोन व्हेरियंट उपलब्ध आहेत. मॉडेल वायची रेंज आहे 455 किलोमीटर आणि किंमत आहे 59.89 लाख रुपये. मॉडेल वाय 533 किलोमीटर रेंज असलेल्या लॉंग व्हील बेसची किंमत आहे 67.89 लाख रुपये. भारतात टेस्लाची मुख्य स्पर्धा मर्सिडीज, ऑडी, BMW आणि रेंज रोव्हरशी आहे. वर उल्लेख केलेल्या सर्व कंपन्यांचे इलेक्ट्रिक मॉडेल याआधीच लॉन्च करण्यात आले. सध्या भारतात विकल्या जाणाऱ्या टेस्ला कार या चीनमध्ये निर्मित केल्या जातात. भविष्यात भारतात निर्मिती सुरू झाल्यास किंमत कमी होणार आहे.